नमस्कार, उद्या घटस्थापना आहे, तर आपल्याला आज घट कसा रंगवायचा याचा व्हिडिओ मी दाखवणार आहे. तर बघा, अशा प्रकारे हा माझा मागच्या वर्षीचा घट आहे. मी दरवर्षी तोच घट वापरते, कारण की दरवर्षी कशाला विनाकारण खर्च करायचा. तर बघा, अशा प्रकारे मी याला हे छोटे छोटे पॅच मागच्या वर्षी लावून घेतले होते, ते आता मी काढून टाकणार आहे. त्याचा वापरही मी करणार आहे आणि वर जे लेस बांधली होती ते पण मी काढून घेतली आहे. नंतर या घटाला पूर्ण आपण व्हाईट रंगाने कवर करून घेऊ. त्याने काय होईल की अतिशय व्यवस्थित कलर बसेल किंवा मग जे डिझाईन करणार आहे ते उठून दिसेल. बघा, अशा प्रकारे मी आधी ब्रशने व नंतर स्पंजच्या सहाय्याने ब्रश या ठिकाणी कलरिंग करून घेतली आहे. ब्रशच्या सहाय्याने एवढी व्यवस्थित कलरिंग होत नव्हती, म्हणून मी या ठिकाणी स्पंजचा वापर केला आहे. एक लेअर मारून घेतली की आपण त्याला सुकू देणार आहोत आणि परत आपण थोड्या वेळाने परत एक लेअर मारून घेणार आहोत. म्हणजे कसं होईल की हे व्यवस्थित असं कलरिंग होऊन जाईल. त्यानंतर बघा, मी पेन्सिलच्या सहाय्याने यावर रेष आखून घेतली आहे आणि त्यानंतर आपण यावर लाल रंगाच्या दोन रेषा काढून घेतल्या आहे. वरच्या साईडला आपण गोल गोल असे बुंद या ठिकाणी काढून घेणार आहोत. बरेचसे बुंद या ठिकाणी काढून घेतले आहे. डिझाईन कमी झाली तरी हरकत नाही, कारण यानंतर आपण त्यावर डेकोरेशनही करणार आहोत, त्यामुळे आपल्याला कलरिंगची काळजी करण्याची आवश्यकता नाही. तर बघा, अशा प्रकारे आपण यावर थोडे थोडे फ्लावर्स काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण याचे डेकोरेशन पण करणार आहोत. व्यवस्थित डिझाईन झाली की आपण याला परत एकदा ब्रशच्या सहाय्याने वरच्या साईडने गोल आकारात लाल रंगाची रेष एक काढून घेणार आहोत. या ठिकाणी मी ॲक्रेलिक कलरचा वापर केला आहे. बघा, अशा प्रकारे आपण लाल रंगासोबत पिवळ्या कलरचं कॉम्बिनेशन घेणार आहोत. तर बघा, ही लेस माझ्याकडे होती म्हणून मी ही लेस या ठिकाणी लावून घेतली आहे. त्यानंतर आपण गोल्डन कलरची लेस पण या ठिकाणी लावून घेणार आहोत. व्यवस्थित असा जो पक्का गोंद असते तो या ठिकाणी मी वापरला आहे. फेविबॉन्ड किंवा फेविक्विकचा आपण या ठिकाणी वापर करणार आहोत. बघा, अशा प्रकारे लेस सरकत सरकत आहे, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम जात आहे, व्हिडिओ व्यवस्थित निघत नाही आहे. तर बघा, अशा प्रकारे मी ते कंप्लीट केले आहे. त्यानंतर हाच ग्लू मी या ठिकाणी मागच्या वर्षी जे आपण जे डेकोरेशन केलेले, जे ब्रोच काढून घेतले होते, ते फ्लावर काढून घेतले होते, ते या ठिकाणी लावून घेतले आहेत. बघा, अशा प्रकारचे ते खडे या ठिकाणी मी याआधीही याचा वापर केला आहे. हे सांजीमधले जे आपण हार ऑर्डर करतो त्या ठिकाणी आलेले, त्याला जे लावलेले असतात पॅच आहेत ते मी काढून ठेवले होते, ते मागच्या वर्षीही लावले आणि यावर्षी पण लावले. बघा, अशा प्रकारे याला आपण मोती पण खालच्या साईडला चिटकून घेऊ. त्यानंतर आपण छोट्या छोट्या आरशांचा वापर पण या ठिकाणी करणार आहोत. अशा प्रकारे घरातील वस्तूंचा वापर, विविध प्रकारच्या लेसचा वापर किंवा वेगवेगळ्या प्रकारचा काचांचा, मण्यांचा वापर करून या ठिकाणी आपण याचं डेकोरेशन करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण घरातील वेस्ट पडलेल्या वस्तूपासून अतिशय सुंदर असं घटाची व्यवस्था आपण करणार आहोत. तर बघा, अशा प्रकारचा आपल्या घरील जुन्याच घटाला आपण नवीन बनवणार आहोत. तुम्हाला माझी डिझाईन कशी वाटली? अगदी सोपी साधी सिंपल अशी डिझाईन मी या ठिकाणी बनवली आहे आणि तुम्हाला जर ही आवडली असेल तर तुम्ही नक्की करा आणि घटस्थापनेमध्ये याचा वापर करा. बघा, अशा प्रकारे अतिशय सुंदर असं अगदी सोप्या पद्धतीने बनवलेलं हे घट या ठिकाणी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनल. घटस्थापनेच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you.